नालंदा सामाजिक शैक्षणिक केंद्र व संघराज शिलालंकार बुद्धिस्ट ट्रस्टचे संस्थापक कलाकथित भदंत ज्योतिरत्न महाथेरो यांच्या प्रथम मासिक संघदान निमित्त आमदार विजय गिरकर यांनी नालंदा बुद्ध विहार एरोली येथे जाऊन त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांनी भिक्खू संघास भोजनदान देखील दिले आहेत. तसेच कलाकथित भदंत ज्योतिरत्न महाथेरो यांच्या निर्वाण कामनेसाठी सलग 16 दिवस धम्मसेवा करणाऱ्या उपासक उपासिका यांना भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा देऊन त्यांचा सन्मान केला. या प्रसंगी भदंत फरा बुद्धिश्री महाथेरो, शशिकला जाधव तसेच समाजातील उपासक व उपासिका उपस्थित होते.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.